शिरसाट सर, पोलीस यायचं आमचं खूप जवळचा संबंध आहे. नगरसेवकची नगर परिषदचे तर आहेच आहे, आमच्या कुटुंबाचे खूप जवळचे संबंध आहे. कारण कोणतीही गावात समस्या आली की सर्वात जो काही येते तो राहुल देशमुखांना येते. सगळ्यात जास्त सगळे कोणाचे जर फोन येतील तुम्हाला तर राहुल देशमुखाचे. मी राहुल भाऊच्या सतत जवळ राहते, त्याच्यामुळे माहीत आहे पी I Saheb P I साहेब चालूच राहते. आणि अजून सर्वात पहिले शिरसाट सरांना जर काही असेल तर पहिले शिरसाट सरांसमोर समोरच बोलते. शिरसाट सरांनी आपलं जेव्हा इलेक्शन चालू होतं तेव्हा सर्वात पहिले जे कामगिरी केली ते गांजा पकडला. आणि कालच मी पेपरमध्ये वाचलं की आपल्या काटोलच्या ज्या लोकांचे मोबाईल चोरी गेले का ते मिळाले भरपूर जणांचे. आता असं मी समजते की चला आपल्या काटोलमध्ये आपली सत्ता आली. आपली सत्ता म्हणजे विजयभाऊ तुम्ही असं समजू नका की तुमची नाही आहे, कारण सत्ता ही आता आपली सगळ्यांचीच आहे. आता राजकारण हे आपण काटोलच्या बाहेर काढून देऊ आणि जनतेसाठी सर्व मिळून कामं करू. राजकारण राजकारण ठिकाणी, काटोल काटोलच्या ठिकाणी. आणि सर्वात पहिले शिरसाट शिरसाट सरांचं अभिनंदन करते. सुरुवात तुम्ही चांगली करून दिली, पाच वर्ष शेवट पण असाच राहील. पाच वर्षाचे पंचवीस वर्ष कसे होईल हे आम्ही तुम्हाला पाच वर्षात दाखवून देऊ. आता शिरसाट सरांना आपल्या गावातील इतिहास कदाचित वाचला असेल किंवा माहिती नसेल म्हणून सरांचा सांगते मी सरांना. सर, जेव्हा माझे सासरे वीरेंद्र बाबू हे निवडून आले तेव्हा आपल्या काटोलमध्ये शाळेची संख्या ही तीन होती आणि जेव्हा वीरेंद्र बाबू सुरुवात केली तेव्हा शाळेची पटसंख्या संख्या ही नगर परिषदेची शाळा तेरा झाल्या. नगर हे ग्रंथालय जे होते ते अभ्यासिका आपण इथं चालू विवेक भाऊच्या थ्रू चालून राहिली आहे. अशा ग्रंथालय खूप कमी होते. वीरेंद्र बाबूंना सर्वात पहिले गोरगरिबांच्या मुलांसाठी गोर ग्रंथालय उघडले आणि तिथं ते मुलं शिकू शकले आणि प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षण मिळेल या पद्धतीने चांगली शिक्षण व्यवस्था इथं लावली. त्याच्यानंतर मी बाबांना पाहिले नाही आहे, त्यांचे जे गुण आहेत सगळं ते मी वाचून व आणि घरी ज्या गोष्टी होतात त्याच्यावरूनच मला माहिती आहे. पण इथे जे काही काम कोणासोबत होत असेल, चांगलं होत असेल, हे सगळ्यात पहिले जर होत असेल ते वीरेंद्र बाबूच्या कुटुंबात होते. गोरगरिबांच्या कोणत्यावरी कशावरही संकट जर आलं तरी आमच्या घरचे सगळ्यात पहिले आठवण येते. आणि त्याच हेतूने राहुल बाबूंचंही काम सुरूच आहे, त्याच हेतूने आम्ही काम करूच. इथे कोणीच एकदा निवडून आल्यावर राहुल देशमुख कधी पक्षाचा भेदभाव करत नाही. गोरगरिबांचा, श्रीमंत गरीब आमच्या इथं भेदभाव राहत नाही, जातीपातीचा भेदभाव राहत नाही. आम्ही आमची जे पक्ष आहे तो शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा आहे, त्या विचारावरच आम्ही कामं करतो.
एक एक मुद्दे आठवू आठवू सांगते, कारण मी लिहून काही आणलं नाही. आता विवेक भाऊने एवढी मोठी लिस्ट दिली आहे, सरांनी सांगितलंच आहे की आता आताच आम्हाला सध्या पंख फुटले आहे, ते उडायला थोडा वेळ लागेल. पण विवेक भाऊ एवढं सांगते की हे जागा मला माहिती नाही, पण आताच मला खाली बोलता बोलता ताईंनी सांगितलं वाटतं की वीरेंद्र बाबूंनी ही जागा उपलब्ध करून दिली होती म्हणून, बरोबर आहे का?
हो.
वीरेंद्र बाबूंनीची जागा उपलब्ध करून दिली आणि त्याच्यानंतर जी पाया रचला तो राहुल देशमुखांनी रचला. त्याच्यानंतर जी आपले आमदार साहेब आहेत त्यांनी मदत केली. सर्वांचं सहकार्य हे महत्त्वाचं असते. इथे काही पक्ष वगैरे पाळला नाही पाहिजे, हे माझं मत आहे स्वतःचं. विवेक भाऊ माझ्या थ्रू एवढंच सांगते की तुम्हाला ज्या ज्या समस्या असतील, ज्या ज्या आपल्या नगर परिषदमधून आपल्याला मदत होईल ते आपण शंभर टक्के करू. ज्या आपल्या नियमात बसतील त्याही करू, कारण नियमाचं उल्लंघन केलं तर लवकरच आम्ही डिस्क्वालिफाय होतो, हे सगळ्याला माहीतच आहे. नियमात बसल्यानंतर सगळं करणार आहे आम्ही, कारण वकील लावल्याशिवाय आता आमचं कोणतेच कामं होणार नाही, कारण आम्हाला पाच वर्ष असेच बघावं लागले. भाऊचे दोन वर्षे सत्ता भोगली नाही, तरी भाऊनी चार वर्षात भरपूर कामं करून दाखवले. काटोलमध्ये जे काही कामं झाले आहे ते चांगल्याच पद्धतीने झाले आहे. अंडरग्राऊंड नाल्या म्हणा, स्ट्रीट लाईट जे आहे ते लाईटचे एल ई डी लाईट लावण्यात आले होते. आणि अजून एक सांगते, अभ्यासिकामध्ये विवेक भाऊ तुम्हाला मी सांगते, आता आपल्या इथे प्रत्येक लायब्ररीमध्ये आपण कॉम्प्युटर देण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण किती अभ्यास म्हटलं तर आजकाल कॉम्प्युटर जमाना आहे, तर कॉम्प्युटरवरून बराच अभ्यास होतो, तो आपण मदत करू. अजून आपण जे डबल ईचे पुस्तकं बोलावले, विवेक भाऊ तुम्हाला जर गरज असेल तर ते तुम्ही सगळ्यात पहिले मी तुम्हाला पाठवेल. जे डबल ईचे जर पुस्तकाचा अभ्यास कोणाचा इथे असेल, कोणी शिकत असेल तर विवेक भाऊ पहिले तुम्ही आमच्याशी संपर्क साधाल. मी बोलवून ठेवले आहे पुस्तकं जे डबल ईचे, तर ते पुस्तकं आपण अवेलेबल करून देऊ. आणि एक स्वीपर मी आताच बोलते नगर परिषदमध्ये की एक स्वीपर तुम्हाला उपलब्ध करून देईल. अजून काय काय प्रश्न होते माझ्या लक्षात नाही आहे, पण विवेक भाऊनं जे जे सांगितलं ते मी पूर्ण प्रयत्न कर करेलच. आणि आता विजूभाऊनं सांगितलं की किचड किचडमधून कमळ खिलते, तर विवेक भाऊ मी असं विवेक विजूभाऊ मी असं म्हणेल की किचडमधून कमल जरी फुललं तरी इथं जे बसलं आहे त्या कमळवर लक्ष्मी बसले आहे, त्या लक्ष्मीच्या हातात सरस्वती राहणार आहे. सरस्वती असूनही सरस्वती असूनही त्यांच्या हातात आताची सावित्री राहणार आहे, कारण सावित्रीने जे आपल्याला शिक्षण दिलं त्याच्यामुळेच आज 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 आपण इथे आहे आणि आपण हे जे काही कामं करू त्यांच्याचमुळे आहे. काल सावित्रीबाईचा जन्मदिवस होता म्हणून त्यांच्याविषयी चार ओळी सांगते. स्त्री शिक्षणाचा रचला तुम्ही पाया, स्त्री शिक्षणाचा रचला तुम्ही पाया, शब्दही अपुरे पडती तुमचे गुण गाया. विधवा अनाथांच्या बनल्या तुम्ही आई, विधवा अनाथांच्या बनल्या तुम्ही आई, त्रिवार वंदन करते तुम्हाला सावित्रीबाई, तुम्हाला सावित्रीबाई. मार्गदर्शन करण्यासाठी अजून एका दिवशी येईल, असं काही भाषणात बोलणार नाही, समोरासमोर चर्चा करू आपण. एवढं बोलते, माझे दोन शब्द संपवते, लवकर रजा घेते. एक कार्यक्रम अजून आहे, आता सुरुवातच आहे, त्याच्यामुळे भरपूर काम कार्यक्रमाचे आमंत्रण आहे, त्याच्यामुळे विवेक भाऊ तुम्ही आम्हाला बोलावलं त्यांच्यामुळे सगळ्यांचे धन्यवाद देते, आभार मानते. जय हिंद, जय भारत, जय भीम.